शिरसाड -वज्रेश्वरी रोडवर हायवा ट्रकने विटांनी भरलेल्या टेम्पोला जोरदार धडक दिली असल्याची घटना उसगाव येथे घडली आहे. या घटनेत हायवा चालक केबिनमध्ये अडकून पडला होता. शिरसाड -वज्रेश्वरी रोडवर विटांनी भरलेला टेम्पो शिरसाडच्या दिशेने येत असताना त्याचवेळी समोरून हायवा ट्रकने भरधाव वेगाने येत टेम्पोला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की ट्रकचा समोरचा भाग चेपला गेला. त्यामुळे चालक केबिनमध्ये अडकून पडला होता. या घटनेची माहिती मिळताच मांडवी पोलीस घटनास्थळी दाखल होत मदतकार्य सुरू केलं. हायवा ट्रकने टेम्पोला डिझेल टाकीला धडक दिली होती. त्यामुळे टाकी फुटल्याने मोठा अपघात टळला आहे. बचाव कार्य करीत असताना कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी महापालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं होतं. या घटनेत अडकून पडलेल्या चालकास गंभीर जखमी अवस्थेत एका तासाने बाहेर काढण्यात आले, तर टेम्पो चालकही या घटनेत जखमी झाला आहे. सकाळी 10:30च्या सुमारास घडलेल्या उसगाव येथील या अपघाती घटनेमुळे शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर दुपारपर्यंत मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या घटनेचा अधिक तपास मांडवी पोलीस करीत आहेत.